इनाम सावर्डे ग्रामस्थांच्या वतीनं मंत्री प्रकाश आबिटकर यांचा भव्य नागरी सत्कार. इनाम सावर्डे तालुका चंदगड येथे भव्य नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी उपस्थित राहून उपस्थितांना संबोधित केलं. यावेळी आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनं मंत्री महोदय प्रकाश आबिटकर यांची महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल आणि चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी निवड झाल्याबद्दल भव्य नागरी सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी इनाम सावर्डे गावातील ग्रामस्थांनीही गावच्या वतीनं नागरी सत्कार केला.
यावेळी बोलताना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, माझ्या आरोग्यमंत्री पदाचा लाभ जास्तीत जास्त चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेला कसा होईल यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन. चंदगड मतदारसंघातील ग्रामीण भागात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शिवाजी पाटील जे प्रयत्न करत आहेत त्याला राज्याचा आरोग्यमंत्री म्हणून मी त्याला सर्वतोपरी सहकार्य करणार असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. चंदगड, गडहिंग्लज व आजरा तालुक्यात आवश्यक तिथे शासकीय आरोग्य केंद्र उभारण्यात येतील असंही त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.